नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील औद्योगिक क्षेत्रातील उर्से ग्रामपंचायत हद्दीतील आंबेवाडी येथे खंडेराया चंपाषष्ठी षडरात्र उत्सव कीर्तन महोत्सव सुरू होत आहे आणि या कीर्तन महोत्सवानिमित्त या ठिकाणी जे खंडेरायाची पालखी आहे, या पालखीची ग्राम प्रदर्शना काढण्यात येत आहे. तर या ठिकाणी असणारे जे भाविक आहेत, काय नाव तुमचं आणि काय सांगाल कार्यक्रमासंदर्भात?
माझं नाव शिवाजी गणपत कारके, राहणार उर्से आंबेवाडी. गेले 22 वर्षे हा आमचा कार्यक्रम चालू आहे. अन्नदानाचा कार्यक्रम जास्त, सगळ्यात जास्त होतो आणि 22 वर्षे हरिपाठ कीर्तन हे सतत चालूच आहे आमचं.
काय नाव तुमचं, काय सांगाल? तुळशी वृंदावन घेऊन तुम्ही सर्व महिला ग्राम प्रदर्शनासाठी जात आहेत, काय सांगाल?
माझं नाव गौरी कानिफनाथ वाल्हेकर. आमच्या इथं दरवर्षी चंपाषष्ठी षडयात्रेचा कार्यक्रम आहे. आज 22 वर्ष झालं आमच्या इथं कार्यक्रम चालू आहे. दरवर्षी अन्नदान होतं आणि 7 दिवसाचा सप्ताह असतो. 7व्या दिवशी, शेवटच्या दिवशी चंपाषष्ठीचा कार्यक्रम असतो आणि रात्रीचा जागरण गोंधळाचा कार्यक्रम असतो. ते काय बोल.
काय नाव आणि काय सांगाल?
माझं नाव सुप्रिया सुनील वाल्हेकर. 22 वर्षांपासून चंपाषष्ठी हा कार्यक्रम खूप गुण्यागोविंदांनी साजरा केला जातो. लहान मुलांपासून ते थोरांपर्यंत सगळे आनंदाने कीर्तन, भजन तसेच सर आनंदाने लाभ घेतात या सर कार्यक्रमाचा.
तर या ठिकाणी कार्यक्रमाची जी रूपरेषा आहे ती कशा पद्धतीनं 7 दिवसाचा कीर्तन महोत्सव आहे, काय सांगाल?
रामकृष्ण हरी. गेले 21 वर्ष पूर्ण झाले या उत्सवास व आता 22व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहेत. तरी चंपाषष्ठी खंडेराया उत्सवानिमित्त जो कीर्तन महोत्सव आहे त्या दिवशी पहिल्या दिवसाची कीर्तन सेवा असेल आमच्याच गावचे भूषण श्री प्राचार्य प्रकाश महाराज शिंदे. त्यानंतर दुसऱ्या दिवसाची कीर्तन सेवा असेल गणेशानंद शास्त्री महाराज. त्यानंतर तिसऱ्या दिवसाची सेवा असेल जयेश महाराज भाग्यवंत. आणि चौथ्या दिवसाची सेवा सगळ्या सर्वांचे लाडके असे छोटे माऊली माऊली महाराज कदम. तर पाचव्या दिवसाची सेवा असेल विकास महाराज देवडे. त्यानंतर काल्याचं कीर्तन असेल गायनाचार्य पंढरीनाथ आरुबाबा. आणि त्यांना साथ संगत करतील मावळमधले सर्व गायक वृंद, तसेच पखवाज वादक, टाळकरी वृंद. त्यांना त्यानंतरनं 5, 6, 7 या तारखेस आळंदी या गावामधील आळंदीमधले गायनाचार्य सदानंद महाराज कडुळे गुरुजी, तर त्यांना साथ करतील कुंदन महाराज बोरसे. त्यानंतर पकवाज सेवा करतील महाराष्ट्रातील नामवंत वादक मृदुंग अलंकार विकास महाराज बेलूकर. आणि शेवटी संध्याकाळी खंडेरायाचं जागरण होईल. असा 6-7 दिवसाचा नित्यक्रम असेल. त्यातमध्ये जर महत्त्वपूर्ण जर धरलं तर अन्नदानाचा खूप मोठा कार्यक्रम या ठिकाणी असतो. पूर्ण मावळभरातले लोक अन्नदानासाठी येतात. तर सर्व मावळवासियांना विनंती आहे की आपण या कार्यक्रमास येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी नम्र विनंती सर्वांना.
या ठिकाणी
मावळ.
माझं नाव मधुकर ज्ञानोबा गराडे, वारकरी संप्रदायाचा अनुयायी. एवढं करत असताना चंपाषष्ठी उत्सवानिमित्त याच ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह आणि या सप्ताहामध्ये अगदी दिग्गज असणारे कीर्तनकार याच ठिकाणी येऊन याच ठिकाणी आपली सेवा सादर करतात आणि या सर्व असणाऱ्या भाविकामध्ये अन्नदानाचा कार्यक्रम, भजनाचा कार्यक्रम, काकड आरतीचा कार्यक्रम आणि असा कार्यक्रम होत असताना या आयुष्यामध्ये अगदी सुंदर असं कार्य, हे कार्य या आणि सोहळ्यामध्ये होत असताना अन्नदानाचा कार्यक्रम सर्वात मोठा होतो. म्हणून असंच अन्नदानाच्या याच ठिकाणी आपल्या भाविकांना सर्वांना शुभेच्छा देण्याकरता याच ठिकाणी आज मी याच ठिकाणी उपस्थित आहे आणि रामकृष्ण हरी.
या ठिकाणी वारकरी संप्रदायामधले हरिभक्तपरायण रोहिदास धामणकर आहेत. तर काय सांगाल या उपक्रमाबाबत, जो खंडेराया चंपाषष्ठी षडरात्र उत्सव जो आहे या उर्से ग्रामपंचायत हद्दीमधला हा मोठा उत्सव मानला जातो, याबद्दल काय सांगाल?
रामकृष्ण हरी वाघमारे साहेब, गेले 2000 सालापासून या कार्यक्रमाची साधारण सुरुवात झाली आणि 2002 पासून म्हणजे 22 वर्षापूर्वी या कार्यक्रमाला खऱ्या अर्थानं जे रंगरूप देण्याचा कार्यक्रम या आंबेवाडी उर्शीच्या माध्यमातून झाला. गेले 22 वर्ष सलग कुठलाही खंडन न पडता हा हरिनाम सप्ताह असेल, चंपाषष्ठीच्या निमित्तानं 6-7 दिवसाचा जो अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी सालाबादप्रमाणे साजरा केला जातो, त्यामध्ये महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकार असतील, गायक, वादक असे मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. इथं सांगायचा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा असा आहे की अगदी लहानातल्या लहानातला शेतकरी ते मोठ्यापर्यंत प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने थोडं का होईना पण अन्नदानासाठी, जसं सगळ्यांनी आता इथं उल्लेख केला अन्नदानाचा, खारीचा वाटा प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने तो उचलण्याचा प्रयत्न करत असतो. फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अन्नदान होतं आणि जे दानशूर व्यक्ती आहे तिथं अन्नदान करणारे किंवा कुठल्याही कारणास्तव मदत करणारी जी मंडळी आहे त्या सर्वांचं प्रथमतः मी जय मल्हार मित्र मंडळाच्या वतीनं सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. सालाबादप्रमाणे जसा हा अखंड हरिनाम सप्ताह होत असतो, त्यामध्ये या वर्षीचं जे व्यासपीठ आहे या ठिकाणी हरिनाम चालवण्याचं 7 दिवसाचं, ते आमचे मार्गदर्शक मधुकर महाराज गराडे हे यावर्षीची सेवा 7 दिवस करणार आहे. तिथं नामांकित कीर्तनकार, जसं आता सचिन महाराजांनी सांगितलं की अनेक कीर्तनकार, दिग्गज कीर्तनकार आहेत, त्यामध्ये प्रामुख्याने आमच्याच गावचं भूषण हरिभक्त परायण प्रकाशजी शिंदे महाराज यांची सेवा पहिल्या दिवसाची आहे. असे अनेक कीर्तनकार आहेत आणि त्यामध्ये एक माऊली महाराज म्हणून छोटे माऊली, ज्यांचा महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात नाव आहे, त्यांची एक दिवसाची सेवा आहे. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने सेवा करण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणजे यामध्ये आता तुम्ही पाहताय की लहानातले लहान वारकऱ्यापासून तर सगळी मुलं, मोठ्या संख्येने असणाऱ्या माता भगिनी, सर्व आपापल्या घरातले उद्योगधंदा आटपून हा सप्ताह कशा चांगल्या पद्धतीने साजरा होईल त्यासाठी सगळे जीव ओतून काम करतात, एकजुटीने काम करतात. इथून आतापर्यंत हा कार्यक्रम असं अतिशय सुंदर पद्धतीने झालेला आहे. इथून पुढे अशाच पद्धतीने होईल अशा खंडोबा महाराजांच्या चरणी प्रार्थना करून पुढील कार्यक्रम या ठिकाणी आपण चालू करावा अशा प्रकारची.
बरं, कीर्तन जो आहे, कीर्तन महोत्सव, याचा टायमिंग काय असतो?
आता या ठिकाणी जो म्हणजे सालाबाद पण इथून मागं जे 20-22 वर्ष होता तो 9 ते 11 पर्यंतचा कार्यक्रम होता. या वर्षापासून कीर्तनकारांचा आणि महिला भगिनींचा थोडासा विचार करता असा निर्णय घेतला कमिटीने की 7 ते 9 जो टायमिंग आहे कीर्तन, त्यामध्ये मग सगळे लहान थोर मुलं, सगळ्यांना जेवणासाठी असणारा जो वेळ आहे आणि कीर्तनासाठी जी उपस्थिती आहे लोकांची, त्या सगळ्यांचा विचार करून 7 ते 9चा टायमिंग थोडासा त्यामध्ये बदल करून या वर्षापासून आम्ही चालू केलेला आहे.
तर आता या ठिकाणी खंडेराया चंपाषष्ठी षडरात्र उत्सवानिमित्त पालखीची ग्राम प्रदक्षिणा सुरू होत आहे आणि बालवारकरी या ठिकाणी भजन गात आहेत. तर आम्ही त्यांचं जे बालवारकरी आहेत की बालवारकऱ्यांचं हे भजन या ठिकाणी. तर बालवारकरी यांचं या ठिकाणी भजन आहे.
सोमवाघा प्रेमनगरा वारे आणि सावध होऊन भजनी लागा देव करा कैवारी. मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी. अन मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी न माझ्या मल्हारीची वारी. हो, इच्छा मुरलीचा पाहू नका, इच्छा मुरलीचा पाहू नका, पडाल नरकाद्वारी. बोध बुधली ज्ञान दिवटी उजळा महाद्वारी. मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारे. आन मल्हारीची वारी न माझ्या मल्हारीची वारी.
माझ्या मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी न माझ्या मल्हारीची वारी. हो आत्म्यानी मदन भरित रोड गाणी होतील हरी हरी आणि एका जनार्दनी धन्य खंडेराव तावारी कुंचावारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारे. मल्हारीची वारी न माझ्या मल्हारी.
उर्से ग्रामपंचायत हद्दीतील आंबेवाडी येथील खंडेराया चंपाषष्ठी षडरात्र उत्सव आणि उत्सवानिमित्त ग्राम प्रदक्षिणा घालण्यासाठी या ठिकाणी ग्रामस्थ एकत्रित झालेले आहेत आणि तुळशी वृंदावन घेऊन, पालखी घेऊन ग्राम प्रदक्षिणा सुरू आहे. तर ही परंपरा मागील 22 वर्षापासून या ठिकाणी अखंडपणे राबविण्यात येत आहे.